प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेले या भूमीत मला शिवरायांविषयी मनोगत व्यक्त करण्याची संधी दिली त्याबद्दल आयोजकांचे आभार. महाराष्ट्राचे अधिदैवत, भूपती, नृपती, पृथ्वीपती, परमप्रतापी, प्रगल्भ, बुद्धिमान, विजाननिष्ठ, विश्ववंदनीय, जगविख्यात राजाधिराज योगी राज श्रीमंत योगी छत्रपती शिवरायांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. छत्रपती शिवाजी महाराज की हे शब्द कानावर पडतात ज्यांच्या मुखातून आपोआप जय बाहेर पडतो, रक्त सळसळते, छाती अभिमानाने फुगते, अशा मराठमोळ्या बंधू आणि भगिनींनो, मी आयुष कीर्ती अशोक खेडकर. आज मी अशाच एका महान पुरुषांची यशोगाथा उलगडणार आहे, ज्यांचा मला तुम्हालाच नाही तर संपूर्ण देशाला अभिमान आहे. विजेसारखी तलवार चालून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हालून गेला, वाघनखाने अफजल खानाचा कोथळा फाडून गेला, ज्याला स्वर्गात गेल्यावर देवांनी झुकून मुजरा केला, असा मर्द मराठा शिवबा होऊन गेला, असा मर्द मराठा शिवबा होऊन होत गेला. कोण होते हे शिवाजी? असे कोणते काम त्यांनी केले की साडेतीनशे वर्षे उलटूनही त्यांच्या नावाचा जय जयकार सगळीकडे होतो? रुद आज या मातीमध्ये जन्म घेतलेल्या मुलाला सांगावे लागत नाही की छत्रपती शिवाजी महाराज कोण होते, कारण जन्मताच इथली माती त्यांच्या मनामध्ये शिवरायांचे नाव कोरून ठेवते. को रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता, रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता. विचारा त्या सह्याद्रीला आणि विचारा त्या सागरी लहरींना, माझा शिवबा कसा होता, माझा शिवबा कसा होता. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या राजाचं डाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं डाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर. सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर, सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर. रयतेसाठी वार झेलले आपुल्या निधड्या छातीवर, रयतेसाठी वार झेलले आपुल्या निधड्या छातीवर. प्राणपणाने लढले मावळे भरोसा त्या राजावर, प्राणपणाने लढले मावळे भरोसा त्या राजावर. आठवण येते मनामनातून भगवा झेंडा दिसल्यावर, पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा शिवभक्तांच्या हृदयावर, पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा शिवभक्तांच्या हृदयावर. माझ्या राजाचं डाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं डाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर. धन्यवाद.